आरक्षण द्यावं की न्यावं तुम्ही आणि तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे हे स्पष्ट करायचं हे सांगितलं नाही केल्याचा माझा आग्रह राहणार आम्ही त्यांना असं सुचवलं की तुम्ही दरंगाला मारला त्यांच्या सरकारला मारला त्याच्यानंतर ओबीसीच्या संबंधीचा रहना है। असतील नाही ते दोन गोष्टी आहेत की आरक्षण हा जरांजीने एक चांगलं स्टेटमेंट तर माझ्या वाचण्यात आलं तिने असं स्टेटमेंट केलं की मराठा आरक्षणाच्या बरोबर लिंगायत धनगर आणि मुस्लिम यांना सुद्धा आरक्षण द्यावं असं सेचण सुरू असं करतो त्यांचं से हे सेचण माझ्या मते त्या एक जे अंतर होण्याची जी स्थिती होती त्याच्यातून योग्य रस्त्यावर जाण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि हे झाल्याच्या मुळ तुम्ही जो प्रश्न विचारला तो घेत असा धनगर आहे नुसती हे ज्या पत्रिकेमध्ये आले तर तुमचा जो प्रश्न नाही ती स्थिती दाजी ठेवली त्या स्थितीच्या संबंधीची कचुता राहील असं मला वाटत नाही असं आपण जे म्हणाला की मराठवाड्यामध्ये येऊन ही भूमिका सोडवली पाहिजे की तुम्ही सोडवली पाहिजे की सरकारने सोडावी असं तुम्हाला वाटतं असं सगळ्यांनी तुम्ही सरकारने काल मुख्यमंत्र्यांनी मार्गाशी चर्चा केली आता दोन तीन दिवसापूर्वी आणि त्याच्यावर मी त्यांना एकच सांगितलं की मला काळजी असते या सगळ्या परिषदेची तो मार्ग निभावासवाच आणि आज मला अडचण अशी दिसते की सरकारने जो डायलॉग करायला पाहिजे तो केला नाही असं चित्त दिसतंय की दरमांज्यांच्या सरकारांच्या बरोबर मुख्यमंत्री आणि काही लोक संस्थ संवाद ठेवतात असं दिसते चांगली बोलते आणि दुसरे जे घटक याच्याला विरोध करणारे त्यांच्याशी सुद्धा म्हणजे दुसरे लोक ते सुसंवाद ठेवतात हे कशासाठी गव्हर्मेंट म्हणून त्यांनी सगळ्यांना विश्वासात घ्यावं ना त्यांनी विश्वासाची चर्चा करायला छगन युजवळ सांगायचं दुसऱ्याशी चर्चा करायला स्वतः करायचं काही लोकांना बाजूला ठेवायचं कारण नसताना याच्यामध्ये गैरसमज होतात आणि परिस्थिती ही हवी तशी राहत नाही आणि त्यासाठी मला असं वाटतं की आत्ता सरकारने सुषमा ठेवण्याच्या संबंधीची आमची तयारी आहे हे जे आम्हाला सांगितलं त्याच्यासाठी आम्ही त्यांना असं सुचवलं की तुम्ही दरांगीना बोलवा त्यांच्या सहकार्यांना बोलवा त्याच्यानंतर ओडीशीच्या संबंधीचा आग्रह धरणारे छगन उज्ज्वळ असतील ते काय त्यांचं ना ते आणि त्यांचे सरकारी त्यांना बोलला आणि आमच्यासारख्या लोकांशी काही उपयुक्तता असेल तर त्यांनाही बोलला आणि याच्यातून एक वाक्यता करायला सामूहिक आपण प्रयत्न करू जेणेकरून राज्याचं वातावरण सामाजिक ऐक्याच्या दृष्टीने अनुकूल राहील परत दहा महिने झाला हा लढा सुरू आहे आणि आता विधानसभेच्या तोंडावर मनोज जारंगे पाटील यांनी स्पष्टपणे विधानसभेत उडी घेण्याची भूमिका तयार केली सरकार काहीच देत नसेल सरकार द्यायच्या मानसिकतेत दिसत नसेल तर आमच्याकडे पर्याय नाही आम्हाला त्या निवडणुकीत पडावं लागेल अशी भूमिका त्यांनी घेतली की तुम्हाला योग्य वाटत मुख्यमंत्री जे माझे शिवले त्याला आज दिवस झाली आणि त्यांची भूमिका इतरांशी चर्चा करावी हे जे मी सुचवलं त्याला बहुतेक अनुकूल असावी आणि ते जर असेल तर ती प्रक्रिया सुरू केली तर ही जी धरांजी किंवा अंतिम पदाच्या म्हणजे अस्वस्थता आहे त्यातला मार्ग कदाचित निघू शकत आहे ते मूळच आहे की ओबीसीतून आरक्षण द्यावं की न द्यावं हे आहे तुम्ही तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे हे स्पष्ट करा केल्याचा दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी मागितल्या आमचा हा प्रश्न सुचावा या संबंधीचा आग्रह आणि त्याच्यासाठी जे जे घटक ज्या घटकातून याचा मार्ग निघावा असं वाटत असेल त्या घटकांच्या प्रतिनिधींना विश्वासात घेऊन सुसंवाद साधून यातनं मार्ग काढावा माझ्या का हर्षाची भूमिका सुसमार्जाची डायलॉगची मार्ग काढायला जो काही मार्ग असेल त्याला अनुकूल स्थिती